मी दोन हजार आठपासनं शिवसेनेमध्ये सक्रिय होतो आणि साधारणतः दोन हजार बावीसपर्यंत होतो. ज्यावेळी शिवसेनेचे दोन भाग झाले त्या दिवसापासून मी शिवसेनेचं कोणत्याच ना मशाल ना धनुष्यबाण, सो कोणतेही चिन्ह मी माझ्या बॅनरवर लावलं नाही.
तेव्हा पोलीस दलात होते, तर तेव्हापासून मी महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय बघत आहे. तर मला असं वाटतं की महिलांसाठी काहीतरी सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाचा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
यापुढे देखील आम्ही अशा प्रकारचे आंदोलनं आणि जिथे जिथे अन्याय असेल तिथे भाजपाच्या माध्यमातून आम्ही तिथे उभं राहून आंदोलन करू. या रस्त्यासाठी मी मागील दहा वर्ष तरी झगडत होतो. दोन हजार चौदाला पण मी एम एम आर डी बरोबर पत्रव्यवहार केलेला, परंतु त्यावेळी ते सक्सेस झालं नव्हतं. आणि कायमच मी सत्तेपासून लांब असल्यामुळे किंवा कोणतं पद नसल्यामुळे मला खूपच जास्त प्रयत्न करावे लागत होते आणि बऱ्यापैकी ते मी करत सुद्धा होतो. आणि आता जो मी झंडूबाम आंदोलन केलं त्यावेळी मला वाटतं माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते, तरीसुद्धा मी त्याच पक्षात असताना देखील मी आंदोलन केलेलं, कारण ते काम होत नव्हतं. आणि झंडूबाम आंदोलनाने मी प्रशासनात जागा करण्याचं काम केलं. त्यानंतर पी पी डब्ल्यू डीने तात्पुरती डागडुजी केली. त्यानंतर मी आमरण उपोषणाचा इशारा दिला की जर हे तुम्ही कॉन्क्रीट केलं नाही तर मी आमरण उपोषणाला बसेन. आणि त्यानंतर मला लेखी स्वरूपाचं आश्वासन एम एम आर डीने दिलं आणि त्याच्यानंतर पुढच्या दोन ते तीन महिन्यात या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम आमदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि ते कामाची सुरुवात झाली आणि आज लोक इथून चांगल्या सुखाने प्रवास करतायत.
आपण सेनेमध्ये किती वर्ष होतात?
मी दोन हजार आठपासनं शिवसेनेमध्ये सक्रिय होतो आणि साधारणतः दोन हजार बावीसपर्यंत होतो. ज्यावेळी शिवसेनेचे दोन भाग झाले त्या दिवसापासून मी शिवसेनेचं कोणत्याच ना मशाल ना धनुष्यबाण, सो कोणतेही चिन्ह मी माझ्या बॅनरवर लावलं नाही. त्यामुळे मी शिवसेनेत तेव्हापासून मी जवळपास नव्हतो.
अ, भा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते, पदाधिकारी किंवा उमेदवार अ, भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि तुम्ही देखील कालच भाजपमध्ये प्रवेश केला, तर यामागचं नेमकं कारण काय?
यामागचं नेमकं कारण आहे हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक चोवीस खरवई मानकिवली जुवेली, हा एम I D सीला लगतचा प्र प्रभाग आहे. इथे खूप सारी कामं पेंडिंग आहेत. आज सुद्धा इथे गार्डनचे तीन तीन रिझर्वेशन असताना देखील एकही रिझर्वेशन नगरपालिका झाल्यापासून त्या रिझर्वेशन एकही गार्डन होऊ शकलेलं नाही आहे. तर ही जी काय कामं आहेत, विकास कामं आहेत, पाण्याच्या समस्या आहेत आणि मैदानाची इथे मैदान नाही आहे किंवा लोकांना चांगलं म्हणजे इथे जी एम I D C आहे याचं प्र प्रचंड प्रदूषण आणि त्याचा खूप होणारा त्रास, तर या गोष्टी मला आमदारांच्या माध्यमातून करता येतील. आणि आम शेवटी साहजिक आहे विधिमंडळात आमदार असल्यामुळे निधी आणण्याचं काम ते मोठ्या प्रमाणात करतात आणि त्यासाठीच मी ही संधी घेतलेली आहे की भाजपमध्ये जाऊन जर मला माझ्या प्रभागाचा विकास करता येत असेल तर मी का जाऊ नये.
अ, तुम्ही काल भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, तुमच्यासह तुमच्या पत्नीनेही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांना आज मोठं पदही मिळालेलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
खूप मोठी अचिव्हमेंट आहे. काल प्रवेश केला आणि आज आम्हाला पद दिलंय. खूप मोठी जबाबदारी आमदार साहेबांनी, राजनदादा घोरपडेंनी आणि एकंदरीत सर्व भाजपाने आमच्यावर दिलेली आहे. ती जबाबदारी आम्ही अतिशय यशस्वीरित्या पेलू आणि ह्या संपूर्ण बदलापूर पूर्वेकडचं प्र शहराध्यक्षपद दिलंय. संपूर्ण बदलापूर पूर्व भागात आम्ही चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न आमदारांच्या मार्गदर्शनाखाली करू.
नमस्कार, मी सौ प्रतिभा महेश जाधव आणि आज मिळालेल्या पदानुसार भारतीय जनता पक्षाच्या महिला अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. मी भारतीय जनता पक्षाचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला या योग्यतेच्या पात्र ठरलं आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला. आता राह राहिली संकल्पना, मी जेव्हा पोलीस दलात होते तर तेव्हापासून मी महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय बघत आहे. तर मला असं वाटतं की महिलांसाठी काहीतरी सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाचा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यांना हो- त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला मी वाचा फोडणार आहे. जिथे जिथे त्यांच्यावर अन्याय होईल मी तिथे त्यांच्या पाठिंबा त्यांना देण्यासाठी तिथे हजर राहणार आहे.